हा, बोल हो बाई, बोल. का वा, कसे झाले होय लाडू? खाल्ले की नाही? हं? खाऊन पाहिले? काय म्हणत ते सासूबाई? सगळे दिले ना, सगळे सगळ्यासाठी पाठवले म्या. काय म्हणत सगळेजण, चांगले झाले की नाही? कशाचं काय लाडून बिडू मम्मी, लाडूकडे पाहिलं सुद्धा नाही मी. काय तुला सांगू मम्मी, काम करू करू माझा पिदाळा पडून गेला पूर्ण. एवढे कामं करून झाले मला. हो काय हो, काऊन वा? म्हणजे कोणी घरी नाही आहेत का त्या कोणी? सगळेच घरी आहेत, सगळेच आहेत घरी. कोण काऊन नसणार आहे घरी? मग तू एकटे कामं करून राहिली म्हणून म्हटलं. म्हटलं घरीच नाहीत का त्या तुझी सासूबाई, तुझ्या जेठाण्या? अगं मम्मी, ती छायाताई, तिला चक्कर आली काल, बेशुद्ध झाली होती ती. तिला दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. आता येणार आहे घरी आज. हो काय हो? हो माय, सांग हो. काऊन वा, काऊन ना? चांगली तिला औषध पाणी, तिचं खाण्यापिण्याची सोय सगळं तर बरोबर करता ना तुम्ही. मग काय झालं होतं तिले? अचानक कसं काय चक्कर आला हो? कशाचं काय ग मम्मी, नाटकी आहे ते छायाताई, खूप नाटकी आहे ती. नाटकी नाटकीपणा करते, तिला माहीत आहे. मग आमच्या घरची तर मग माझी सासून ते उठलेला आहे नवरा तिचा. बापरे, आताच नाही लागते दवाखान्यात, आताच नाही लागते, बोलून नाही राहिली. नेलं बापा, काही नाही, बीपी लो झाला आता वाटते. काय डॉक्टर म्हणे टेन्शन घेतलं म्हणे. कशाचं टेन्शन? फत्राचं टेन्शन टेन्शन नाहीच आहे आमच्या घरात काही. विनाकारण नाटकं, जसं काही तेच तिला जसं काही दिवस राहिले. आता कसं आहे, लग्न 7-8 वर्ष झाले, 7-8 वर्षानंतरच प्रेग्नेन्सी राहिली तिला, त्यामुळे जास्त तिची वरवर सुरू आहे. दुसरं काय आहेच मग मी कामं करायला एकटी इथं. अरे प्रियंका तर माहिती आहे कशी आहे तर, कोडी नुसतं नाचत राहते इकडून तिकडे, तिकडून इकडे. तेजू, कोणी ऐकीन ना काय आहे हे असं? हा, जेठाणे आहेत ना त्या, ताई म्हणा, प्रियंका ताई म्हणा, छाया ताई म्हणा, असं बोलू नाही. अव दोन जीवाची आहे ते, पोरी आजकाल नाजूक आहेत, होते असं नाही म्हणू तेजस्विनी. अशी कशी बोलतो हो तू घरात? कोणा ऐकलं तर मग तू तोंड दिशीन ना वाईट, म्हणे कशी बोलते आम्हाला जेठाण्याले. तुझे असे संस्कार टाकले का म्या? अशी तर कधीच नाही बोलली हो तू पहिले लग्नाच्या पहिले. आता काय झालं होतं रे लग्न झाल्यापासून? नसा नाही वानाची, अशी लोक बोलत जाऊ काही बी आपलं. चांगली बोलत आहे जरा. आता मी येईन मग ते बाबांनी उभे उभे त्या छायाले पाहायला उद्या गेले. काही नाही झालं ना का मम्मी तिला? कशाला येत, राहू दे, काही गरज नाही. नाही व, आता माहीत झालं ना, काय म्हणतील त्या सासूबाई की हिनं काहीच्या मायले सांगलं नशीन काय? माहीत झाल्यावर मन राहते काय? येईन उभ्या उभ्या, दोघं जण येऊ आम्ही गाडीवर. काय लागते व, 2 घंट्याचा रस्ता आहे. नाही अहो बाई, एकत्र परिवारात राहतं तू, मग चांगलं नाही लागत. येईन मी. काय म्हणतीन ते? उद्या घरी चुली झालं असतं, तिचे मायबाप आले नसते काय पाहायले? नाही, येईन मी. अरे हे पाय, एक दोन काम कर शिल्लक पुरलं कधी तर काय होते मग? आ? त्यांना काय काय झीज लागते का त्या शरीराले? काय ते 4-5 किलो वजन कमी होते? उलट झालं तर चांगलं आहे, अजून वाढते. काही बी आपलं करत राहतं. एवढं तर पाहिलं नाही पाहिजे तेजस्विनी, चांगलं बोलत जा.
जाय आता ठेव फोन, नाही त्या म्हणतील की बसली फोनवरच्या माय संग बोलत राहिले काम. आता काही काम नको करू तिले. आता काय व, आठवा महिना तर हाय तिले, एक महिना अजून काढा लागते. कशाचं काय, तिच्या आईच्या घरी काय सोय आहे काय? मला तर वाटते इथंच राहणार आहेत वाटते ते. त्यांचं अजून डिलिव्हरी झाली की अजून करा. काय होते वकील तर आवडीनं करा मग, राहू दे राही तिथं. ठेव मग आता. त्या गोळ्या गिळ्या घेऊन घेजो बघ. आता त्या दवाखान्यात दिल्या होत्या त्या नर्सनं, आता घेऊन घेजो. प्रियंका इले गोळ्या देऊन देजो, पहिले जेवायला द्यायला येईन तिले. काय केला स्वयंपाक हो? तिकडे केला, तिकडे लाईन असून बहिण तुमच्या तिकडे विचारा काय केलं तर. काय केला गो तेजस्वीने स्वयंपाक? डाळ भाजी केली, भात केला आणि पोळ्या केल्या. असं काय मग आणले वाढून. हा जेवण करीन ते गोळ्या घेईन आणि झोपून राहीन मग. हो तेवढंच काम आहे आता, जेवायचं आणि झोपायचं पसरायचं, दुसरं कोणतं काम आहे? काय म्हटलं हो ते? कुठं काय बोलली मी? तुमच्या काय कान वाजत राहिले का काय काय माहीत?
कशी बोलून राहिली तू? ही पद्धत आहे का आईसोबत बोलायची? काय बोलून राहिली तू? कान वाजून राहिली का म्हणते? आता आईला थोडंसं ऐकवलं बारीक, मला पण थोडंसं बारीक ऐकवलं काहीतरी, आणि मोठ्याने बोलत जाय तू काय बोलायचं तुला तर.
मी बोललीच नाही बरं, तुम्हाला काही पण ऐकू येऊन राहिलं. चांगले जीवर येऊन राहिली हिची आता स्वयंपाक करायला लागला. <laughs> कशी जीव चिड करू राहिली सगळ्यावर, मोठी उड्या मारत होती. घे ना म्हणा आता.
ते आता झोपून राह छाया, जास्त बसू नको. हा झोपून राह थोडीशी, थोडंसं आरामही कर.
अरे जीव दे ना तिले, जीव दे तिले पहिले, मग करीन ते आराम. आणि हिच्या आईचा फोन आला होता का रे? मग अशी तू फोनवर बोलून राहील तर हिच्या आईला चांगलं वाटते जे नाही युट्यूब. आईला कशाला सांगितलं तुम्ही? आईला तर सांगा लागत ना. आता घे तिले टेन्शन.
अरे मी कशाला सांगू, त्यांचा फोन आला होता तुझ्या आईचा, छाया जोड द्या म्हणे, म्हणून मग सांगावंच लागलं.
मग आता घेते आई टेन्शन. येतो म्हटलं असेल तिनं आहे ना?
हो हो येतो म्हणत होते त्या. त्यांनी मी म्हटलं काहीच नाही झालं म्हटलं, सलाईन लावासाठी आणलं म्हटलं इथं, काही नाही आलं तरी चालते म्हटलं. आता येऊ नका कसं काय म्हणून मी एकदम येऊ नका, त्या त्या म्हणून राहिल्या मी येतो समोरून, ते म्हणून राहिल्या मी येतो, मी काय त्यांना म्हणून येऊ नका, तिकडून अजून मग म्हणतील की जवळ येऊ देत नाही घरी. मी काय बोलू मग? तरी मी एक वेळ म्हटलं तुझ्या आईला येऊ नका म्हटलं, राहू द्या, काही हे नाही आहे एवढं. तर काय मी काय करते तुझी आई तर.
येऊ दे येऊ दे, पोरीच्या भेटीले कोणाला नाही या वाटत. आता बिमार पडले तर याच वाटते. येऊ दे, आल्या तर काय आहे, काय फरक आहे, आल्या तर येऊ दे ना.
मी कुठं काय बोललो, येऊ द्या ना, मी तर म्हणतो येऊ द्या ना. वहिनी पण डॉक्टर म्हणे टेन्शन घेतलं म्हणे, कशाचं टेन्शन घेतलं वहिनी तुम्ही? हा सर्व तर चांगलं आहे, मग टेन्शन कशाला घ्यायला लागते? टेन्शन नका घेत जाऊ जा, तब्येतची काळजी घ्या वहिनी. टेन्शन घेता का या अशा परिस्थितीमध्ये? टेन्शन घेसाल तर मग बाळावर असं होईल ना त्याचा. मस्त टेन्शन फ्री राहायचं, छान खायचं प्यायचं, मस्त मस्त राहायचं मजेत.
नाही ना हो दादा, काही पण आहे डॉक्टर, मी कशाला टेन्शन घेऊ? काही आपलं काही पण सांगतात डॉक्टर लोक पण.
काही नसत सांगत ते, त्यांना काही समजते म्हणूनच सांगतात. तू टेन्शन घेतच दिसते चेहऱ्यावरून तुझ्या. टेन्शन घ्यायचंच नाही ना अजिबात.
पाय ना लगे माय नवरा भाऊजीला कसं सांगू राहिला समजून, टेन्शन नाही घ्यायचं म्हणते वहिनी, मस्त टेन्शन फ्री राहायचं म्हणते, खायचं प्यायचं मस्त राहायचं म्हणते. बायकोला म्हणते टेन्शन घेत जा ना म्हणते जरा. वा रे वा, उलटा उलट सगळं उलटच आहे. पूर्ण घर का घरात ताब्यात करून घेतलं बाबा माया माऊलीनं. सगळ्या मागे पुढे मागे पुढे फिरून राहिले, नुसतं चक्कर झाला तर एवढे जण उभे आहेत. म्हटलं असं करू नका, तसं करू नका, जसं काही कोणती सिरियस झाली ती. आई तुम्ही पण कालपासून तशाच आहे, आंघोळ वगैरे करा आणि जेवण करा ना आणि झोपून राहा. थकले असाल तुम्ही, रात्रभर जागलाय. मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही झोपा झोपा, झोपल्याच नाही तुम्ही. मच्छर जातात मच्छर जातात करू करू माझ्या अंगावरचे मच्छरच आईच मच्छरच म्हणजे हे करत बसल्या. नाहीतर काय मच्छर जातात म्हणे, तर नुसतं त्या रुमालानं आई हवा घालत बसल्या. मला फॅन होता बरं, तरी पण मच्छर जातात म्हणे तुला म्हणे. आता एक दोन मच्छर होतो म्हणा तिथं चावत होते ते, मग मला अतिसायला येईन, मग मच्छर चावले की मला हालता पण नव्हती येत. आई सगळ्या मच्छर माझ्या अंगावरच्या हे करत हाकलत होत्या, रात्रभर झोपल्या नाही आई. आ जाऊ देव माया काय आता झोपणंच आहे. तुला बरं वाटते ना आता? बरं वाटते ना हो त्यांनी? काय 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 त्यांनी काय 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 कोणता आजार झाला का काय? होतेच तसं तेवढं थोडंफार तर होतेच. हो पण तरी काळजी घ्यास लागते ना बाई तेजस्विनी, मग नाही तर काय. जाय सरांले वाढवून दे तू आता, मी ताईजवळ बसते, ताईला खाऊ पिऊ घालते, औषध देते. हा जाय सरांले वाढवून दे. तर भांडे पण घासून घेतो मग, भांडे ठेवू नको खरकटे, संध्याकाळपर्यंत भांडे ठेवले ते काळीनं खरकटे. म्हटलं घासून घेत जा वेळेवरच्या वेळेवर, एवढे भांडे ठेवणं चांगलं आहे काय? मी तुमच्यासाठी ठेवले होते म्हटलं प्रियंका ताई, मी स्वयंपाक केला आता म्हटलं भांडे प्रियंका ताई घासतील म्हटलं, म्हणून मी ठेवून दिले, तुम्ही घासलेच नाही, शेवटी मलाच घासावं लागले ते भांडे. तेजस्विनी सिच्युएशन पाहिजे आपल्या घरातली काय आहे तो. हां भांडे कसे घासू मी, इकडे टेन्शन कोणतं सुरू आहे काय कसं भांडे घासायला लावते का मला? तर एखादं काम शिल्लक केलं तर काय होऊन राहिलं, 12 महिने काम आम्हीच करतो. मी काही बोलली का त्या कामासाठी करून राहिले ना मी, मग काय झालं? काहीच तर बोलले नाही मी. चला जेवण करून घ्या सगळेजण. हा इकडे ये जा बरं. हा म्हटलं इकडे या ना, इकडे या म्हटलं.
काय झालं?
म्हटलं बाईची तब्येत चांगली नाही म्हणतात, बाईला दवाखान्यात भरती केलं होतं छायाला.
हा मला काही माहित नाही बा, तुला कसं माहित झालं?
हा मी फोन केला होता, छायाचा फोन केला कीच नाही, मग पाहुण्याच्या याच्यावर लावला तर पाहुण्या मला सांगलंच नाही पहिले, म्हणे की नाही असं तसं. मग मी म्हटलं छायापाशी फोन द्या, मग म्हणे नाही मामीजी आम्ही दवाखान्यात आहोत. मग मी म्हटलं द्या ना तिच्यापाशी, मग अजून 10 मिनिटांनी लावला. मग सांगत की तिला सलाईन चालू आहे, भरती करेल आहे. मग तर काय झालं काय माहित अचानक तिले आठवा महिना आहे, आठवा महिने लगीन झालं, लेकरू झालं की धोका राहते, काही झालं नाही पाहिजे. मग 2 फोन लावले, मग ते म्हणत की मामीजी आम्ही घरी चाललो, सुट्टी होती म्हणत आज तब्येत चांगली आहे, माझ्या काही मन नाही लागून राहिलं, चालता का उभे उभ्या पाहून येता काय?
हो हो जाच लागीन मग काय तर. अरे जाऊ मग सकाळी चाललं जाऊ. आता संध्याकाळी कुठे हो?
हो, सकाळी सकाळच मी डबा करतो गजूचा आणि चाललं जाऊ बरं. आणि चालून लगेच पाय पाहून लगेच चालू येऊ संध्याकाळून, संध्याकाळी झाकड पडायच्या पहिले. थांबू गिबू नाही.
नाही नाही, थांबता काय हो, नाही थांबू नाही, पाहून चालली येऊ.
हो, आता काही मी फोन लावत नाही, डायरेक्ट चाललं जाऊ. तिला कधी फोन लावला ते म्हणे येऊ नको, राहू दे. ते माहिती आहे कशी आहे तर भाडं थोडं लागते, अंक लागते, विचार करते, अजून विचार करीन, तब्येत खराब आहे म्हणून डायरेक्ट चालत जाऊ. म्हटलं काही घेऊन जाऊ सांग, आ काही फळं गिळं पैसे घेतात असे शिल्लक. तसे तर का चांगले काजू बदामचे लाडू पाहिजे ते हिवाळ्याचे, पण आपलं कधी बी आपल्यापाशी सोयच नसते. मग काही फळं गिळं तर घेऊन जाऊ.
हो हो, घेऊन जाऊ घेऊन जाऊ. काय पैसा काय येते जाते, घेऊन जाऊ. मी माझ्या बाकी दुसरं काम राहू देईन, पण पहिले पहिले पाहिले जाऊ.
ते तुम्ही म्हणा मला त्या दिवशी की ते कोणतं काम पाहिलं दुसरं, ते कोणतं वेल्डिंगच्या कारखान्यात, ते भेटलं का मग तुम्हाला?
हो हो, ते हो होच म्हटलं त्या माणसानं मले, होच म्हटलं या म्हणे. ते कसं आहे तुला सांगतो, म्हणजे मालकाचा पोरगा म्हणजे त्या पोराच्या हाती आहे सगळं. त्याच्याच्यानं तो काही घरी नव्हता. मग ते म्हणे पोरगा आला की म्हणजे होच म्हटलं त्यानं, माझा पोरगा नाही म्हणतच नाही म्हणे, तर तुम्ही लागूनच जा म्हणे. ते कधी काम भेटलं की तुला सांगतो, शाळेची आई 400 रुपये रोज देतो म्हणते तो. मग आपली अडचण जात नाही. हा महिन्यावारी पैसे घेत जाईन ना, 12,000 रुपये महिना कायले म्हणतात. सुट्टी कोण मारते? तो म्हणे मी खाडा काटीन. म्हटलं मी खाडा होऊ देत नाही बा.
असं काय, मग चांगलं आहे ना. हो हो, महिन्यावारी घेतले तर चालतात, भेटलं पाहिजे बापा देवाच्या कृपेनं.
हो हो, भेटलं पाहिजे. भेटलं कधी तर मग घोरच नाही.